गुड इव्हनिंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो सात वाजलेत बराबर, सात पावणे सात झालेत. चहा घेतला, लय डोकं दुखू लागलं माझं. देवाला दिवा लावता आपण. दिवस मावळला. आज काही मला सकाळपासून मला काही व्हिडिओ टाकायला जमला नाही मैत्रिणी, माझी तब्येत बी बरोबर नव्हती. तेलाचं कुठं गेलं पहिलं? हरे राम. तेल काढलं सकाळी. अशा लक्षात राहत नाही तर असल्या गोष्टी, काय काय काढावं काय ऐन टायमाला सुचतही पुन्हा. आमच्या इथं मैत्रिणी एक उंदीर आला यायलाय, लय तंग करायला ती उंदीर. तर डबा कुठं गेला वातीचा? चला देवाला दिवा लावतो. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपत्कार आणि कुंडल मोती हा, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा तेवे तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व सर्व देवांपाशी. उदबत्त्या संपल्या, आणावं लागतील. उदबत्त्या आहेत मधल्या काढावं लागत्या. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके मा गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. माझ्याकडे मैत्रिणी पितळी आहेत, पण मला हे असेच आवडते तुळशीला लावायला. मातीचा दिवा आवडते. तुळशी तुळशीला दिवा लावत आता.
चला मैत्रिणींनो, मला आता भाज्या नीट करायच्यात. भाजीपाला आणून टाकला पोरांनी, स्वयंपाक करायचा आता स्वयंपाकाची तयारी. हे काही गवारीच्या शेंगा आणल्यात त्यांनी आणि हे काय लसूण आणला शंभर रुपये, एकशे वीस रुपये पाव आहे आमच्याकडं लसूण मैत्रिणींनो. त्या दिवशीचे मसाले आता आज भरणार आहे मी डब्यामध्ये. भाजीपाला आणला होता त्यांनी. गवारीच्या शेंगा नीट करायला घ्यावा, आता करावं भाजी.
चला मैत्रिणी, साडेसात होईल. खूप छान आहे ताजी गवार भेटली वीस रुपये पाव. वर्ग म्हणलं वीस रुपये पाव. काय भाजी करावं काहीच कळत नाही. सकाळी काय वरण हे असते, त्याच्यामुळे प्रॉपर काही बी एखादी केली तरी खातेत. पण ह्या वेळी म्हणजे ह्या येदोळा म्हणजे असं पातळच भाजी पाहिजे आमच्या इथं. मोकळ्या भाज्या जमत नाहीत. सकाळी जमत्यात एखाद दुसरी मोकळी केली तर. सकाळी बी जमत नाही. आमच्यात पातळच भाज्या आवडतात. खिचडी आता मी आता लावणार आहे खिचडी, कारण मला पोळ्या करायचा आता एवढा कंटाळा आलाय. माझा दिवस आज असाच गेलाय. मला आज करमलच नाही. नुसत्या निबऱ्या शेंगा आणल्या तर अर्ध्या तर टाकूनच द्यावं लागतात शेंगा ह्याच्यातल्या.
पण मला खूप आवडते मैत्रिणी गवारची शेंग मसाल्यातली मोकळी करायची भाकरीसोबत, ज्वारीची भाकर नाही तर बाजरीची भाकर करायची. आता ह्या महिन्यात मैत्रिणी बाजरी जमती, पण मला जमत नाही बाजरी, मला ॲलर्जी बाजरीची. मला बाजरी खाल्ली की माझं अंग खाजवते, त्याच्यामुळं मी खात नाही. आणि ज्वारी आमच्या इथं कुणीच भाकर खात नाही त्याच्यामुळं, पण मी आणते माझ्यासाठी, थोडं दळून आणते. आज संध्याकाळी करीन मी खिचडी, गवारची शेंग मसाल्यातली आणि चपात्या. इतका ठेचा खावाटला खावाटायला ते, पण त्या मिरच्या इतक्या तिखट आणल्यात ना त्यांनी त्या दिवशी. गाड्यावर काही मिरच्या येत नाहीत आमच्या इथं. त्या दुसऱ्या पांढऱ्या मिरच्या असतात त्याचा ठेचा छान होतो, तिखट नसतात त्या मिरच्या. ही मिरची लई तिखट असते, बारकी मिरची. नुसतं पाणी मारलेलं आहे भाजीवर. चला मैत्रिणी, मग व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा मैत्रिणी, कुणी सबस्क्राईब करणार मैत्रिणी. मी चॅनल बंद करणार आहे, मला इंटरेस्टच येई नाही. म्हणजे तुमचं काही हे असलं तर माणसाला सबस्क्राईब काहीच कुणीच करीना, नुसतीच बघते, सबस्क्राईब कुणीच करत नाही. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.